कोपरगाव शहरातील मौलाना मुनीर अहमद उर्दू हायस्कूल व मौलाना मुनीर अहमद उर्दू प्राथमिक विद्यालय येथे दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी विद्यार्थ्यांसाठी बाल आनंद मेळावा मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे माजी मुख्याध्यापक रियाज शेख सर होते, तर प्रमुख उपस्थितीत माजी शिक्षण मंडळी सभापती विनोद राक्षे, माजी नगरसेवक फकीर मामू कुरेशी, डॉक्टर जाकीर, मौलाना मुश्ताक, डॉक्टर अस्लम यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना विनोद राक्षे म्हणाले की आईने किंवा स्वतः बनवलेले खाद्यपदार्थ बाजारात विक्रीसाठी नेल्यावर एक वेगळीच उत्सुकता निर्माण होते. आपला पदार्थ लोकांना किती आवडतो, त्याचे मूल्यमापन कसे होते हे जाणून घेण्यासाठी ओढ प्रत्येकाच्या मनात असते. अशा उपक्रमांतून विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष जीवनातील अनुभव मिळतो, असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमात बोलताना अध्यक्ष रियाज शेख सर यांनी सांगितले की सालाबादाप्रमाणे यंदाही बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थांचे आकर्षक स्टॉल उभारले आहेत. या माध्यमातून व्यवसायासाठी लागणारे भांडवल, आवश्यक कौशल्य तसेच खरेदी विक्रीची प्रक्रिया यांचा प्रत्यक्ष अनुभव विद्यार्थ्यांना मिळत आहे. ग्राहक म्हणून बाजारात भावतोल कसा करावा व योग्य खरेदी कशी करावी याचेही प्रशिक्षण या मेळाव्यातून मिळत आहे, असे त्यांनी नमूद केले. या बाल आनंद मेळाव्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये व्यवहारज्ञान, आत्मविश्वास व उद्योजकतेचे संस्कार रुजवण्याचा उद्देश साध्य होत असल्याचेही त्यांनी सांगितले. विद्यार्थ्यांनी उभारलेले आकर्षक स्टॉल उपस्थितांचे लक्ष वेधून घेत होते. या बालआनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी स्वतः तयार करून आणलेले विविध खाद्यपदार्थ विक्रीसाठी ठेवण्यात आले होते. यामध्ये दाल खिचडा, समोसा, साबुदाणा खिचडी, मोमोज, गुलाबजामुन, पावभाजी, रगडा, पाणीपुरी, नूडल्स, सोयाबीन चिल्ली आदी पदार्थांचा समावेश होता. या कार्यक्रमास मौलाना मुनीर अहमद उर्दू हायस्कूलच्या मुख्याध्यापिका मुबीना शेख मॅडम, मौलाना मुनीर अहमद उर्दू प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका फरहत मॅडम, शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, पालक तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नए साल और गणतंत्र दिन की मैं शुभकामनाएं यहाँ पर व्यक्त करता हूँ. आता मराठीत बोलले चालेल का? कारण आता आनंद मेळावा आहे, सरांनी पण चांगलं प्रबोधन केलं आणि तुम्ही फार तुमच्या डोक्यावरून जात असेल, बोर झालेले असाल तुम्ही, बरोबर आहे ना? <laughs> आणि हो म्हणल्यानंतर आता समजलं, आनंद मेळावा आम्ही ह्याच दशेमधून विद्यार्थी असताना या आनंद मेळाव्याचा आनंद कसा घ्यायचा असतो, मग त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे, शिक्षक हे काही मॅटर करत नाही. आपला सर्व लक्ष आपल्या आईने किंवा आपण बनवलेला जो पदार्थ आहे, जे काही जे खाद्य तुम्ही घेऊन येणार असता, त्यामध्ये इतकी उत्सुकता, इतकं कुतूहल असतं की तुम्हाला कधी एकदा आपण आनंद मेळाव्याच्या बाजारामध्ये जाऊ आणि आपण हे आपलं खाद्यपदार्थ जाणार की नाही जाणार, आपल्या घरच्या आई वडिलांपासून तुम्हाला उत्सुकता असते आणि त्याचं कशा पद्धतीने मूल्यमापन होतं हे चाचपणी करण्याकरता तुमची उत्सुकता असते. देखो, आप उम्र से कम हो, लेकिन अभी रियाज सर ने जो जो बातें आपके सामने रखी वो इतनी अहमियत है, उसमें इतना इम्पोर्टेंट है की रियाज सर बोलत असताना आमच्यासारख्या जे आम्ही पदाधिकारी आहोत, आम्ही त्यांच्यासमोर लहानचे मोठे झालेलो आहोत, परंतु रियाज सरांचं प्रबोधन आम्ही ऐकण्याकरता आम्हीच नव्हे तर कोपरगावचे जे नेते मंडळी ते देखील उत्सुक असतात. त्यांच्या भाषणामध्ये काहीतरी सूचक, काहीतरी बोधक, काहीतरी गोष्टी मिळण्या मिळण्यासारख्या असतात आणि त्या घेण्याच्या म्हणजे घ्याव जेवढे घ्यावं तेवढे कमी आहेत. आणि आपण विद्यार्थी आहोत, ज्यावेळेस शिक्षक आपल्यासमोर काहीतरी सांगतायत तर ते खरंच बारकाईने ऐकलं पाहिजे. आज तुमची जी काही जो गोंधळ चालू आहे तो आज आता समजू शकतो आपल्याला या कार्यक्रमानंतर आता लगेच तुमच्या या चाललेल्या या व्यवसायासाठी ही तुमची नांदी आहे. आप उम्र से कम हो, लेकिन आने वाला जो भी आपका जो आपका फ्यूचर है उसमें जो आप बिजनेस करोगे, व्यवसाय करोगे, जो भी फील्ड को आप चुनोगे, उसमें ये जो बात है, ये जो चीज है, ये आप यहाँ पर आपने जो आनंद मेळावा का जो आनंद लेना है, ये फक्त आनंद मेळाव्याचा खाद्य खाण्याकरता नाही, तर आपण व्यवसाय कशा पद्धतीने केला पाहिजे सरांनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलेलं आहे. आणि नक्कीच तुम्ही यासाठी तत्पर आहात. उर्दू शाळेचं एक महत्व मला माहिती आहे. आपल्या सर्वांना मी विनंती करेल की मी माझ्या मागच्या काही वर्षापूर्वी आणि अजून पण आमचा अल्ताफ शाह सारखा भाजी विक्रेता मुलगा, त्यांची मुलगी अल, अलमाश, ती आज सायन्स मध्ये चांगल्या चांगल्या पद्धतीने मार्क घेऊन ऐंशी टक्केच्या पुढे, आणि त्याने ती मुलगी इंजिनिअरिंगला टाकून किंवा तो आता तिच्यासाठी नीटची तयारी करतोय. यासाठी तुम्ही विचार करा, सायन्स साठी तुमचं मानसिकता कशी आहे. तुम्हाला दहावी नंतर सायन्स, कॉमर्स, आर्ट हे समजतं ना? नक्की समजतं का? मग दहावी नंतर तुम्हाला तुमचं करिअर, तुमचा फ्युचर तुम्हाला स्वतःला निवडायचं असतं. त्यासाठी तुम्हाला दहावी पर्यंत या ठिकाणी एकाग्रतेने आपल्या शिक्षणावर आपल्याला लक्ष द्यावं लागतं. एखाद्या भाजी विक्रेता आमच्या अल्ताफ शहाची मुलगी जर नीटचं नीटची ती प्रिपरेशन करते, नीट याने डॉक्टर की एक्झाम आगे आने वाला, बरोबर आहे ना? तर आपल्या उर्दू शाळेसाठी ही भूषणाव गोष्ट आहे, ही भूषणाव बाब आहे. मी तुम्हाला अनेक गोष्टी सांगू शकतो, माझे सर्व बाल गोपाळ मित्रमंडळी, मी तुम्हाला अनेक गोष्टी सांगू शकतो की आपल्या मराठी शाळेतला मी विद्यार्थी आहे, प्राथमिक शाळेतला मी विद्यार्थी आहे. मला शिक्षण मंडळावर ज्यावेळेस झेंडावंदनासाठी प्रमुख पाहुणे त्या ठिकाणी यायचे, माझी आई झाडू काम करायची, नगर परिषदेमध्ये झाडू कामगार होती. आज माझे आई वडील देवाघरी गेलेले आहे, परंतु त्यामध्ये ज्या एका ठिकाणी माझी आई झेंडावंदनच्या दिवशी झाडू काम करून स्वच्छता करायची, परंतु माझ्या आयुष्यात असा एक दिवस आला मित्र, की मी पंधरा ऑगस्टच्या दिवशी झेंडावंदनासाठी प्रमुख पाहुणामधून झेंडा फडकवतोय आणि माझी आई झाडू काम करताना त्या ठिकाणी स्वच्छताचं काम तिची जबाबदारी पार पाडते. या ठिकाणी तिला कुठलीही त्यामध्ये लाज नव्हती व माझ्या पदाचा तिने कधी वापर केला नाही, उपयोग केला नाही, फायदा केला नाही. आणि हा हा दुग्ध शर्करा योग होता आणि माझ्या डोळ्यामध्ये त्यावेळेस आनंदाचे अश्रू होते. तेव्हा एक झाडू कामगाराचा मुलगा शिक्षण मंडळ उपसभापती, सभापती व नगराध्यक्ष होऊ शकतो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने नगरसेवक होऊ शकतो. तर आपल्या सारख्या विद्यार्थी तुमचे देखील वाडवडील एक कष्ट करून तुम्हाला शिकवत आहे, आपल्या वडिलांच्या आपल्या आईंचं आधार ठेवत आपण नक्कीच त्यांच्या स्वप्नाची पूर्ती करावं अशी मी या ठिकाणी तुम्हाला विनंती करेल. आणि मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण सांगून मी थांबतो. सोनू सूद आले होते आणि एक भंगार विक्रेते आमच्या भैया आहे, गांधीनगरमध्ये राहतात. कोरोना चालू होता, लॉकडाऊन होता, तुम्हाला आठवत नसेल, काही ना आठवत असेल, पूर्ण देशामध्ये हाहाकार माजला होता. तर ते भंगार विक्रेते माझे मित्र, मी त्यांना म्हणलं भाई कोरोना चालू आहे, तुम्ही बाहेर नका पडू, तुम्ही तुमच्या शरीराची काळजी घ्या, तुम्ही तुमच्या तुमच्या आरोग्याकडे बघा. ते म्हणे भाई माझी मुलगी ऑनलाईन शिक्षण घेऊ शकत नाही, तिला दहा हजार रुपयाची गरज आहे, मोबाईल दहा हजार रुपये माझ्याकडे नाहीये आणि मल्टीमीडिया फोन पाहिजे. आणि नगर परिषदेमध्ये भाजी म्हणजे रोजंदारीवर किंवा हातगाडीवाल्यांसाठी दहा हजार रुपयाची तिथे मदत मिळते, तर माझ्यासाठी मदत करा विनोद भाई. मी मुख्याधिकाऱ्याला फोन करत त्याला ती तात्काळ मदत मिळवली. पण एक विचार केला का तुमच्यासारखे हजारो विद्यार्थी तुम ज्यांच्याकडे मोबाईल नाहीये ते ऑनलाईन शिक्षण घेऊ शकत नाही, हे माझ्या डोक्यात आलं. आणि मी सोनू सूदला त्या आमच्या भंगार विक्रेते आमचे मित्र त्यांच्या फक्त त्या गोष्टीमुळं त्यांच्या अनुभवामुळं मी सोनू सुद्धा सहज फोन टाकला आणि त्यांनी म्हणे विनोद अशा आपण किती मुलं आहेत ते काढ ज्यांची घरची परिस्थिती नाही आणि जे मोबाईल घेऊ शकत नाही त्यांचे आई वडील. आणि तात्काळ सोनू सूदने मान्य केलं आणि आपल्या कोपरगावसाठी आपल्या झोपडपट्टीतले विद्यार्थ्यांसाठी त्यांनी दीडशे मोबाईल इथं घेऊन आले आणि त्याचं वाटप केलं. ही आपल्यासाठी आनंदाची गोष्ट होती. आणि त्यासाठी त्यासाठी फक्त आपले भंगार विक्रेते ते भाई माझ्यासाठी एक अनुभव अनुभवाचे एक कारण ठरले. तेव्हा अशा पालकांचा आपल्या आई वडिलांचा आधार करणं फार गरजेचं असतं. जसं मी झोपडपट्टी भागातून जाऊन जर कुठल्या तरी पदावर काम करू शकतो, तुम्ही देखील नक्की कुठले तरी डॉक्टर, मोठे व्यावसायिक, मोठे पोलीस प्रशासन, महसूल प्रशासनामध्ये जाऊ शकता. फक्त डोक्यात एकच तुम्ही टार्गेट ठेवा, डोक्यात एकच तुमचा हेतू असू द्या की आपल्याला आपल्या आई वडिलांची स्वप्नपूर्ती करायची आहे. या आनंद मेळाव्याच्या निमित्ताने मी ही तुम्हाला सदिच्छा व्यक्त करतो. आणि सर्वात महत्वाचं तुमच्याकडनं आई वडिलांची स्वप्नपूर्ती होईल ना?
नक्की? ठीक आहे. जय हिंद, जय भारत.
आज सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस मौलाना मुनीर अहमद उर्दू प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय कोर्ट रोड कोपरगाव या ठिकाणी सालाबादप्रमाणे मुलांसाठी बाल आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात हा या मेळाव्याला सुरुवात झालेली आहे. मेळावा आयोजित करण्यामागे फक्त विद्यार्थ्यांना काही खाण्याच्या खाण्याचे पदार्थ उपलब्ध करून देणे हाच नसतो, तर व्यवसाय कसा करावा, उद्यम कसा सुरू करावा आणि त्याच्यासाठी असणाऱ्या ज्या गरजा आहेत किंवा त्याच्यासाठी असणारे जे स्किल आहेत ते विद्यार्थ्यांना आत्मसात करता यावेत. आणि ग्राहक म्हणून आपण जेव्हा बाजारात जातो तर आपण भावतोल कसा करावा, खरेदीदारी कशी कशा पद्धतीने करावी याचा प्रत्यक्ष अनुभव विद्यार्थ्यांना मिळावा म्हणून आजचा हा सदर बाल आनंद मेळावा साजरा करण्यात येत आहे. खरोखर विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्र पदार्थाची वेगवेगळे पदार्थ या ठिकाणी बनवून आणलेले आहे. अत्यंत हॉटेलमध्ये मिळतील अशा पद्धतीची त्यांची क्वालिटी आहे आणि सर्व विद्यार्थी, पालक आणि पाहुणे मंडळी या ठिकाणी त्याचा आस्वाद घेत आहे. आयोजित करणाऱ्या शिक्षकांना, मुख्याध्यापकांना, इथं उपस्थित असणाऱ्या सर्व पाहुण्यांना, पालकांना मी शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. धन्यवाद.
अस्सलामुअलैकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू। आज हमारे मौलाना मुनीर उर्दू प्राइमरी और हाई स्कूल में तफरीह मेला मनाया गया, जिसका इफ्तिताह नगर सेवक विनोद भाऊ राक्षे के हाथों हुआ। उसमें केजी से लेकर दसवीं जमात तक के तलबा ने हिस्सा लिया, जिसमें बच्चों ने बहुत अच्छे ढंग से खरीद और फरोख्त की। इस प्रोग्राम का मकसद ही यही है कि बच्चों को खरीद और फरोख्त, नफ़ा और नुकसान समझ में आए। आज हमारी स्कूल में बहुत ही पुरमसरत समा था। अल्लाह ताला ऐसे ही हमारे इदारे को कामयाबी अता फरमाए, आमीन।